भारत तांदूळ म्हणजेच Bharat rice हा काय प्रकार आहे हा प्रश्न तुम्हाला पडला असेल. तर केंद्र सरकारने शुक्रवारी नाफेड आणि NCAF च्या माध्यमातून ग्राहकांना 5 ते 10 किलो तांदळाचे पॅकेट प्रत्येकी 29 रुपये प्रति किलोने विकण्याचा निर्णय घेतला आहे. त्या तांदळाच्या वाढत्या दरामुळे केंद्र सरकारने राईस मिलर्सला किंमत कमी करण्याबाबत विनंती केली होती, पण अपेक्षित असा परिणाम न मिळाल्याने केंद्र सरकारने आता हा निर्णय घेतला आहे. तुम्हाला हा तांदूळ कुठे खरेदी करता येईल, तांदूळ व्यापाऱ्यांना काय सूचना देण्यात आल्या आहेत, जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. नमस्कार, मी यश प्रकाश वाडेकर, तुम्ही पाहतायत सकाळ. 9 फेब्रुवारीपासून ठरवून दिलेल्या पोर्टलवरती दर शुक्रवारी तांदूळ आणि धान्याचा साठा घोषित करणे आता व्यापाऱ्यांना बंधनकारक केलं आहे. या निर्णयाबाबत प्रसारमाध्यमांशी केंद्रीय अन्नधान्य पुरवठा विभागाचे सचिव संजीव चोप्रांनी संवाद साधला. त्यावेळी तांदळावरती साठेबाजीवरती मर्यादा लादणे हा पुढची पायरी आहे का असा प्रश्न त्यांना विचारण्यात आला. तर किमती कमी करण्यासाठी सर्व पर्याय खुले असल्याचंही त्यांनी सांगितलं. तर एकूणच तांदळाच्या वाढत्या किमतीला प्रतिसाद म्हणून भारत सरकारने भारत ब्रँडचा तांदूळ बाजारात आणला आहे. त्याचा उद्देश बाजारातील अस्थिरता दूर करणे आणि ग्राहकांना परवडेल अशा किमतीत तांदळाचा पुरवठा करणे. तो तांदूळ नाफेड, NCF आणि केंद्रीय भंडार सारख्या सरकारी संस्थांमार्फत 5 आणि 10 किलोच्या पॅकमध्ये प्रत्येकी 29 रुपये किलो दराने उपलब्ध होईल. राईस मिलर्सची वाटाघाटी करून तांदळाचे दर कमी होतील असं सरकारला वाटलेलं, पण अपेक्षित परिणाम आला नाही. म्हणूनच आता सरकारने डाळीनंतर आता भारत राईसचीही घोषणा केली आहे. 9 फेब्रुवारीपासून प्रत्येक व्यापाऱ्याला शुक्रवारी त्यांचा तांदळाचा साठा एका नियुक्त केलेल्या पोर्टलवरती घोषणा करणं भाग पडणार आहे. तर यासाठी अत्यावश्यक वस्तू कायदाही लागू करण्यात आला आहे. या उपायाचा उद्देश तांदळाच्या साठ्यावरील डेटा गोळा करणे आणि ते ठरवण्यासाठी जसे की कॉस्ट मर्यादा आवश्यक होणार आहे. बाजार स्थिर राखण्यासाठी सरकारने सुरुवातीच्या टप्प्यात 5 लाख टन तांदूळ सहकारी संस्थांना किरकोळ विक्रीसाठी दिला आहे. भारत तांदळाच्या वितरणात ई-कॉमर्स प्लॅटफॉर्मचाही समावेश करण्या योजनासह मागणीच्या आधारे अतिरिक्त प्रमाणही दिले जाण्याची घोषणा केली आहे. तर सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशामधील व्यापारी, प्रोसेसर आणि किरकोळ विक्रेत्यांना त्यांच्या तांदूळ स्टॉकची स्थिती 7 दिवसांच्या आत किंवा त्यानंतर दर शुक्रवारी एका नियुक्त केलेल्या पोर्टलवरती घोषित करणं बंधनकारक केलं आहे. या उपक्रमाचा उद्देश म्हणजे तांदळाचा साठा वेळेवरती बाजारात आणण्यास प्रोत्साहन दिले जाईल, त्यामुळे किमतीत वाढ कमी करणे असा याचा फायदा होऊ शकतो. तर तांदूळ निर्यात प्रभावीपणे व्यवस्थापन करण्यासाठी सरकारने निर्यात शुल्क आणि किमान निर्यात किमतीसह विविध निर्यात नियम लागू केले आहेत. या उपाययोजनांमुळे तांदळाच्या किमती नियंत्रणात येण्याची शक्यता आहे. तर हा तांदूळ तुम्हाला बाजारपेठेतही मिळू शकेल. पण एकूणच तांदळाच्या वाढत्या किमती पाहता सरकारने हा निर्णय घेतल्याचं सांगण्यात येते. तुम्हाला काय वाटतं, भारत राईसच्या मदतीने तांदळाच्या किमती नियंत्रणात येऊ शकतील का? आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर जरूर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.